असं बऱ्याच वेळा आरोप होतोय की जरांगे पाटलामुळेच मराठा ओबीसी वाद सुरू झाला, याच्या आधी कधीच मराठा ओबीसी वाद नव्हता, तर या आरोपावर काय सांगाल?
नाही, रास्त चुकीचं आहे ना. कोण म्हणलं जरांगे पाटलामुळे झालं? कारण अं, मी डायरेक्ट नाव घेतो आज लक्ष्मण ते आपलं हक हाकेंचं वक्तव्य बोला तरी पा पाटील बोललेत का कोणाला नाव घेऊन बोललेले नाही आहेत. लक्ष्मण हाके जे बोलतायत ते चुकीचं बोलतायत, कारण त्यांनी समाजात फक्त ते निर्माण करतायत. आणि आम्ही जर बोललो, आम्ही फक्त पाटलांच्या काही गोष्टींमुळं अं, शांत आहेत. पाटलांनी तसे आदेश नाही, सा शा पास पाटलांनी सांगितलेलं पहिल्यापासून शांततेत आंदोलन करायचं आहे, आपल्या कोणालाही समाज बांधवाला गालबोट लागणार नाही याची दक्षता घ्यायची म्हणून शांत आहेत. पण लक्ष्मण लक्ष्मण हाकेला माझ्या मा- मा- माझ्याकडून एक आव्हान आहे, त्यांना जर म्हणावं हे वाद करायचे असेल तर डायरेक्ट समोरासमोर आमच्याशी करा, पाटलांना बोलू नका, आम्ही त्याच्यासाठी सज्ज आहोत. तुम्ही जर अशी अं, वादाची भाषा करणार असाल तर आम्ही पण कधी सज्ज आहोत. हां,
जरांगे पाटलांनी पुढली भूमिका काय घ्यायला पाहिजे? जसं आता या बरेच वेळ प- अं, जे उमेदवार आहेत ते लोकसभेमध्ये पडले, आता विधानसभा राहील, आता ते म्हणले जर सरकारनं मागणी मान्य केली नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार.
हां हां हां
काय सांगाल तुम्हाला, कारण काय करायला पाहिजे किंवा राज अं, मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणात यायला हवं का?
अ, अ, प्रथम तर पाटील जे भूमिका घेतील त्याला आम्ही समर्थन करतो, कारण आम्ही कायम पाटलासोबत. पाटील जे भूमिका घेतील त्यात आम्ही काय पाटलासोबत राहणार आहेत, आमच्या जीवानी सोबत राहणार आहेत, आमचा प्राण गेले तर आम्ही पाटलासोबत कायम आहेत. आणि जर तसं भू- घेतील पाटील तर शक्यतो जाणार नाहीत, अ, राजकारणाची भूमिका घेणार नाहीत. जर घेतली तर आम्ही त्यांच्या का सोबत कायम असू.
बरे, इतका जो प्रतिसाद आहे, सध्या आपण बीडमध्ये आहोत, बीडमधला जर आपण प्रतिसाद पाहिला तर म्हणजे हजारोच्या संख्येने पूर्ण बीड सध्या भरेल आहे.
हां, हजारोच नाही सर, ला- लाखो म्हणलं तर हरकत नाही, कारण आम्ही जिथं जातो तिथं नुसतं गल्ली बोलत कुठे तिथं तेच तेच तेच.
हा प्रतिसाद आपण अ, आताच्या घडीला कुठल्याच आमदार खासदाराला अशा पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला दिसत नाहीये. काय सांगाल, हा प्रतिसाद का भेटत आहे?
बरोबर. कारण माणूस असा आहे की अं, म्हणजे प्रत्येक अं, निस्वार्थी झाला तर वेगळा माणूस, प्रत्येकाच्या मनावर राज्य करणारा माणूस आहे आणि म- प्रामाणिक माणूस भेटलाय देशासाठी, देशासाठीच म्हणावं लागेल, महाराष्ट्राचा पुरता नाही आहे. त्याच्यामुळं पाटलांसोबत काय जनता आहे. हो.
धन्यवाद दादा. कोणी बोलणार अजून? या दादा, या पुढे या, या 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 पुढे या, पुढे
या ना, या ना, या ना, या पुढे
उभा राहिले तरी चालेल.
उभं राहायला.
तू बोलतो
बोल बोल भाई बोल, इकडे चल. ए, बोल बोल, तू कशासाठी आला सांगतो फक्त.
फरार झाला.
या अजून कुठले काय?
नमस्कार, सध्या आपण बीड या ठिकाणी आहोत. सध्या बीड या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची भव्य अशी सभा पार पडत आहे. यांच्या रॅलीमध्ये आपण आहोत आणि या रॅलीमध्ये बरेचसे मराठा बांधव आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल एकंदरीत ही जी भव्य अशी रॅली आहे, ह्या एकंदरीत रॅलीबद्दल काय सांगाल आपण?
ही माननीय श्री मनोजदादा जरांगे यांची रॅली आहे. जरांगे पाटलाच्या सहा तारखेपासून पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यात दौरा चालू आहे. त्यामुळे आज आपला बीड जिल्हा म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील यांचा बालकिल्ला आहे. या बालकिल्ल्यात जरांगे पाटलांना स्वागतासाठी दहा ते पंधरा लाख या ठिकाणी लोकसंख्या आलेली आहे. जरांगे पाटलाचा भव्य दिव्य या ठिकाणी स्वागत होणार आहे. जरांगे पाटीलचे पाटलांचे आगमन झालेले आहे गे- बीड जिल्ह्यात.
त्यामुळे एवढे लोक जमलेले आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही स्वतः आलेलो आहोत टू व्हीलरवर. आमचे माझे गाव नागझरी या ठिकाणून आम्ही पन्नास साठ गाड्या घेऊन त्या ठिकाणी आलेलो आहोत.
दादा, तुम्ही आता म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे, असं का का वाटतं मला बालेकिल्ला?
कारण त्यांचा हा बीड जिल्हा हा जन्मस्थान आहे, कारण त्यांचं मातूर हे गाव आहे जिल्ह्यातलं, म्हणून हा त्यांचा बालकिल्ला आहे. त्याच्यामुळं मनोज दादा जरांगे पाटील हा त्यांचा बालकिल्ला म्हणून बोलल्या जातं.
मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावर असा आरोप पण होतात की मराठा आणि ओबीसी वाद यापूर्वी कधी नव्हते, जे आता सुरू झाले. काय सांगाल, हा वाद कशामुळे आणि कोण सुरू केला, म्हणजे कुणामुळे हा वाद आहे?
हे काय आहे राजकारणी, काय आहे राजकारणी आपल्या याचे समाजासाठी एकामेकात वाद लावून द्यायला लागलेले आहेत. असा खेड्यापाड्यात कुठेही ओबीसी आणि मराठा समाजाचा काही बी वाद नाही, काहीच नाही. पण हे काय राजकारणी आपापल्या स्वार्थासाठी किंवा आपापल्या पदासाठी की त्यांना एखादं पद भेटावं त्यासाठी जातीवाद करतात. पण मनोज दादा जरांगे पाटील यांना मी दोन हजार अकरापासून ओळखतोय. त्यांनी शिवबा संघटना काढली होती आमच्या गावापाशीच ते राहायला कारखान्यावर, आमच्या गाव नागझरीपाशी. त्यांना मी खूप दिवसापासून ओळखतो. त्या मा या माणसाच्या अंगात थोडासुद्धा स्वार्थ नाही, हे सारं समाजासाठी करणारा माणूस आहे. त्यामुळे आपण त्यांना पूर्ण पाठिंबा देतो. त्याच्यामुळे पूर्ण मराठा समाज हा निस्वार्थी माणूस आहे, म्हणून पूर्ण मराठा समाज एकजुटीने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि कायम खंबीरपणे उभा राहणार आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मराठा समाज कायम त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, हम तुम्हारे साथ हैं।
जय भवानी,
जय शिवाजी.